तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
शिकार जिल्ह्यातील निफाड तालुक्यातल्या मानोरी खुर्द गावात बिबट्याच्या वावरामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतात मादी बिबट्या आपल्या तीन बछड्यांसह दिसून आल्याने खळबळ उडाली. मात्र ग्रामस्थांच्या प्रसंगावधानामुळे दोन बछड्यांना जेरबंद करण्यात यश आले असून मादी आणि एक बछडा अद्याप मोकाट असल्याने वनविभागाने शोध मोहीम तीव्र केली आहे. मानोरी खुर्द परिसरातील गट क्रमांक 129 मध्ये शेतकरी कैलास शेळके यांच्या शेतात ही घटना घडली. शेतातील कामे सुरू असताना अचानक बिबट्याचे दर्शन झाल्याने मजुरांमध्ये घबराट पसरली. पाहता पाहता मादी बिबट्या आपल्या तीन बछड्यांसह पिकांच्या आडोशाला बसल्याचे स्पष्ट झाले. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी धाव घेत वनविभागाला कळवले. मादी बिबट्या दाट पिकांच्या आडोशाचा फायदा घेत पसार झाली. मात्र तिचे तीन बछडे शेतातच अडकून पडले होते. ग्रामस्थांनी धाडस आणि शिताफी दाखवत दोन बछड्यांना पकडून जेरबंद केले. सध्या वनविभागाने ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने परिसरात शोधमोहीम सुरू केली आहे. ऊसासह दाट पिकांमध्ये मादी बिबट्या लपून बसल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बिथरलेली मादी अधिक आक्रमक होऊ शकते, त्यामुळे प्रशासन सतर्क झाले आहे. वनविभागाने ग्रामस्थांना सावधगिरीचे आवाहन केले आहे. शेतात एकटे न जाणे, समूहाने जाणे आणि लहान मुलांची विशेष काळजी घेणे असे निर्देश देण्यात आले आहेत. दरम्यान परिसरात भीतीचे वातावरण असून वनविभागाकडून मादी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
माझे नाव उषाबाई वंशीराम वावधाने, गाव मानोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. येथे अशी वाईट परिस्थिती घडत आहे की बिबट्याने एवढा धुमाकूळ घातला आहे की आमचा व्यवसाय ढोरांचा बा असं जमिनीत जे नाही ते पीक उभं केलेलं आहे, निंदण्या खुरपण्या, त्यामुळे आम्हाला जाऊ शकता येत नाही, ढोरांना चारा कापता येत नाही. मग आता या बिबट्याची तुम्ही काहीतरी बंदोबस्त केली पाहिजे तर आम्ही जगू शकू, नाही तर काय आम्हाला जगण्यासारखं. मग दोन पिल्लं धरले आणि वाघ इथं कुठंतरी आसपास आहे, तो तुम्ही धरायलाच पाहिजेत बा, एवढी विनंती करतो आम्ही.